मजा अशी झाली, हा किस्साच आहे. माझ्या एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी म्हणून मी महेश सरांना भेटायला आलो होतो. मी एक स्क्रिप्ट लिहिलं होतं, ते त्यांना कसं वाटतंय हे त्यांना ऐकून दाखवलं, त्यांच्याकडनं चांगला फीडबॅक मिळाला. आणि नंतर ते म्हणले, नाटक करशील का? म्हटलं हो, अर्थातच, म्हणजे तुम्हाला कसं नाही म्हणेन मी. आणि त्यांनी तिथे पटकन, म्हणजे इतकं झालं होतं की आमच्या बाकी सगळ्या गप्पा संपवून खांद्यावर बॅग टाकून आता दरवाजातनं बाहेर जायचं एवढं राहिलं होतं. आणि त्यांनी या नाटकाचा पहिला सीन नरेट करायला सुरुवात केली. फक्त पहिला सीन डिटेलमध्ये त्यांनी नरेट केला. जवळपास 15 मिनिटं ते नरेट करत होते. 15 मिनिटं खांद्यावर बॅग घेऊन आपण पायात आता चप्पल घालायच्या अवस्थेत उभे होतो हेही मी विसरलो होतो. इतका इंटरेस्टिंग या नाटकाचा पहिलाच सीन होता, त्यामुळे याला नाही म्हणण्याचा काही प्रश्नच येत नव्हता. अल्फ्रेड हिचकॉकच्या सायकोबद्दल असं म्हणलं जायचं की सुरुवात बुडवू नका, शेवट सांगू नका. तर या नाटकाबद्दल खरोखरच तसं आहे, कारण अत्यंत युनिक पहिला सीन आहे आणि त्यापेक्षा 10 पट जास्त युनिक या नाटकाचा शेवटचा सीन आहे. आणि त्या दिवशी नेमकी उर्मिला नव्हती, त्यामुळे तिचा रोल सर वाचत होते. त्यामुळे त्यांच्याबरोबर ते वाचता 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 सुद्धा तो ट्विस्ट जेव्हा शेवटचे एक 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 करत उलगडत गेले तेव्हा मी इतका त्याच्यात एनग्रॉस झालो होतो की एक क्षण मी विसरलो होतो की आपल्याला हे आता करायचं. हा रोल सरांनी स्वतःसाठी तेव्हा विचार केला होता, हे खूप मोठं दडपण आहे अर्थातच. हळूहळू आता तुम्हाला कळेल ही फिल्टर कॉफी किती डार्क आहे ते.